Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे ट्रेकर्सनी गाठले कळसूबाई शिखर. भविष्यात महाराष्ट्रातील प्रत्येक गड किल्ल्यांवर ट्रेकिंगचे आयोजन करण्याचा संकल्प. कळसूबाई महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर. समुद्रसपाटीपासून 1646 मीटर उंची असलेल्या या शिखराच्या पायथ्यापासून अंदाजे 900 मीटर उंचीचा प्रवास ट्रेकरसाठी नेहमीच एक प्रेरणास्थळ राहिला आहे. धुळ्यातील जल्लोष ट्रेकिंग ग्रुप, योग विद्याधाम धुळे आणि महाराष्ट्र योग शिक्षक संघटना धुळे यांच्या ट्रेकर्सनी रविवार 22 डिसेंबर रोजी कळसूबाई शिखर यशस्वीरित्या सर केले. 18 ते 60 वयोगटातील ट्रेकर्सचा सहभाग असलेल्या या मोहिमेत उत्साह ओसंडून वाहत होता. शनिवारी रात्री शिखराच्या मध्यावर मुक्काम केल्यानंतर पहाटे सर्व योग साधकांनी उत्साहात योगाभ्यास केला आणि शिखरावर यशस्वी चढाई केली. कळसूबाई सर केल्यानंतर जवळच असलेल्या भंडारदरा धरणालाही भेट दिली. जल्लोष ट्रेकिंग ग्रुपने भविष्यात महाराष्ट्रातील प्रत्येक गड आणि किल्ल्यांवर ट्रेकिंगचे आयोजन करण्याचा संकल्प केला आहे. प्रत्येक किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा झेंडा फडकवणे आणि महाराजांच्या विचारांचा सन्मान करणे हे या ग्रुपचे ध्येय आहे. या संकल्पपूर्तीची सुरुवात महाराजांचे जन्मस्थान किल्ला शिवनेरी येथून केली जाईल. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी ग्रुपच्या अध्यक्ष सौ मनीषा चौधरी, मार्गदर्शक सागर पाटील, युगल मदन यांनी परिश्रम घेतले. तसेच या ट्रेकमध्ये संदीप कुलकर्णी, विजय जाधव, प्रशांत जाधव, गिरीश अरोरा, जितेंद्र सोंजे, छोटू पाटील, कृष्णा पाटील, जगदीश पाटील, वैभव पाटील, राजेंद्र चौधरी, भगवान पाटील, स्वप्नील सूर्यवंशी, जे.बी. भदाणे पाटील, विजेता अरोरा, मानसी कोकणी, मनीषा पाटील, माधुरी येवलेकर, उर्मिला पाटील, प्रतिमा सूर्यवंशी आदींनी सहभाग घेतला.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.